Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आई बाबांच्या नावावरून मुलामुलींची अतिशय ट्रेंडिंग आणि रॉयल अशी कॉम्बिनेशन नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे सुविज्ञान आणि कुणाल या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे सकूल. निकेश आणि रीना या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे राकेश. चैत्राली आणि युवराज या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे चिरयू. संभाजी आणि रुपाली या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे सारांश. सचिन आणि कविता या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे तनिष्क. गणेश आणि आरती या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे अंश. पूजा आणि केतन या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे तनुजा. पराग आणि सुजाता या कपलचं नाव तयार झालेलं आहे सारंग. हे अतिशय रॉयल असं नाव आहे. पांडुरंग आणि मीनाक्षी या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे प्रेम. संदीप आणि रीना या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे सरीना. अनिल आणि शीतल या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे अतिश. संजय आणि शोभा या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे सुयश. हे देखील खूप रिच असं नाव आहे. शरद आणि प्रियंका या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे प्रियांश. कुणाल आणि सुनीता या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे सकूल. अंश आणि स्वरा या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे स्वरांश. अजय आणि प्रियंका या कपलचं कॉम्बिनेशन नावे तयार झालेले आहेत जय आणि विजय. तेजस आणि अंजली या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे सेजल.
मयूर आणि राधा या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे मयुरा किंवा मयुरी. जीवन आणि कविता या कपलचं कॉम्बिनेशन नेम तयार झालेलं आहे जीविका.
I felt for you. Oh, I regret for losing the one who loved me for
Avinash आणि नीता या कपलचं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे अवनी. अतिशय गोड असं हे देखील नाव आहे. अभिजित आणि जयश्री या कपलचं कॉम्बिनेशन नेम तयार झालेलं आहे अभिश्री. हे देखील खूप रॉयल असं नाव आहे. त्यापुढील नाव आहे. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.